लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोयमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत नारायणगाव ह्या आठवडे बाजारामध्ये. ह्या गावचं एक वैशिष्ट्य आहे, जी कलावंतांची भूमी आहे. या भूमीनं अनेक कलावंत दिलेत, त्याचबरोबर अनेक राजकीय नेते दिलेत. तब्बल विधानसभेवरती 20 वर्ष ज्यांनी राज्य गाजवलं ते असणारे वल्लभ बेनके, माजी आमदार, ते ह्याच गावचे. याचबरोबर या गावामधून अनेक लोकनियुक्त नेते तयार झालेत आणि ह्या सर्व गावाचा एक इतिहास, एक राजकीय भूमिका, एक सांस्कृतिक भूमिका, एक धार्मिक भूमिका, अशा अनेक भूमिकांनी हे गाव नटलेलं आहे. म्हणून या गावाची असणारी लोकसभेची भूमिका सर्वात महत्त्वाची ठरणार आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना या आठवडे बाजारामधून प्रत्येकाची भूमिका आणि प्रत्येकाची प्रतिक्रिया नेमकी काय, माझ्या मनातील खासदार कसा असावा हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या शनिवारच्या नारायणगावच्या आठवडे बाजारामधून.
वारुळे, एकनाथ वारुळे.
काय व्यवसाय करता?
शेती.
शेतीचा व्यवसाय करताय. मला तुम्हाला प्रश्न पहिला विचारायचा, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
चांगला असावा, जनतेचं संरक्षण हे करण्यासाठी.
जनतेचे कोणते कोणते प्रश्न मांडले पाहिजे?
पाणी प्रश्न वगैरे, आपलं याचं रस्ते, विहिरी वगैरे असं सर्व गोष्टी झाल्या पाहिजेत.
सर्व गोष्टी, विहिरी, पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. माझ्यासोबत अजून एक बाबा आहे त्या ठिकाणी. बाबा, काय नाव तुमचं?
रंगनाथ मोतीराम भुजबळ.
किती वर्ष लोकसभेला मतदान करताय तुम्ही?
20 वर्षे.
20 वर्ष झाले मतदान करताय. आता लोकसभा येते, लोकसभेच्या निमित्तानं तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
चांगला असावा.
नक्की चांगला म्हणजे काय, दिसायला चांगला?
नाही नाही, सगळे कामं करणारा पाहिजे.
कोणती कोणती कामं?
शेतीची, याची, परत विहिरी बिरी, पाणी बिनी.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही गवाळे मला खोडस रोड.
तुमच्या इथे काही समस्या आहेत का?
नाही ना.
मग तुमच्या इथले खासदार माहिती कोण आहे तुम्हाला?
AdhalraoPatil.
AdhalraoPatil आहेत. मग मला एक सांगा, तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
तर म्हणजे योग्य आहे AdhalraoPatil.
ते योग्य आहेत का? योग्य आहेत
म्हणजे बराचसा खासदार निधी वापरला गेलेला आहे चांगल्या कामांसाठी.
तुमच्याकडे कोणत्या समस्या आहेत का आता?
समस्या तसे स्थानिक पातळीवर आहेत म्हणजे, पण मार्गी लागतायत.
मार्गी लागतायत. मग तुम्ही आता हा व्यवसाय कोणता करताय?
हेच किरकोळ चहा पावडर वगैरे विकतो.
तुम्हाला ह्या व्यवसायाच्या निमित्तानं काही खासदारांना तुम्हाला काही धोरणं वगैरे तुमच्या समस्या काही सांगायच्यात का?
खासदारांचा काही विषय नाही तसा, हे धोरणं सगळे वरून किरकोळ बाजार जे ठरलेले असतात त्याच्यात काही.
तुम्ही समाधानी आहात?
हो.
का समाधानी आहात?
काय सगळं व्यवस्थित आहे त्याच्यामुळं काय.
मुक्ता रामदास अभंग.
कुठे राहता?
वारुळवाडी.
मग आता निवडणूक येते लोकसभेची, मग लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
जनतेचं हित जोपासणारा.
मग आता तुम्ही महिला आहेत म्हणून महिलांच्या काही समस्या?
ज्या सोडवल्या गेल्या पाहिजे? नाही समस्या नाहीत काही?
आहेत ना.
आहेत समस्या, मग कोणत्या आहेत?
महिलांना रोजगार मिळाला पाहिजे.
अजून?
शेतीमालाला बाजारभाव भेटला पाहिजे.
तुम्ही काय करता व्यवसाय?
शेती.
शेती करताय, मग शेतीबद्दल काय अडचणी?
मालाला बाजारभाव नाही आहे. खत औषधं महाग आहेत ते.
खतं औषधं महाग आहेत. खतं औषधांचा प्रश्न आहे. माझ्यासोबत दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
रामदास अभंग, वारुळवाडी.
कुठे राहता? मला एक सांगा की आता लोकसभा येते, लोकसभेमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
जनतेचं हित जोपासणारा पाहिजे आणि शेतकऱ्यांना मालासाठी हमी भाव दिला पाहिजे. दूधधंदा अत्यंत तोट्यात चालला आहे. सरकारने 5 रुपये अनुदान हे शेतकऱ्यांना अजून दिलेच नाही. ही एक फसवं सरकार आहे थोडक्यात म्हणायचं म्हणजे.
तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही समाधानी नाहीच आहे ना, कारण का आज भाजीपाला आहे ज्याची किंमत मार्केटमध्ये 10 आणि 15 रुपये, तो आज 5 रुपयांनी विकायला लागतोय.
का?
खतं औषधांच्या भरमसाठ किमती, त्या किमतीसुद्धा कमी नाही करीत. सरकार म्हणतं खतावर अनुदान देतो, याच्यावर अनुदान देतो, अजून कोणत्या खतावर आम्हाला अनुदान नाही दिलं. युरियाच्या गोणीवर नाही दिलं, कोणत्या DAP जी खतं आहेत म्हणतात ते अनुदान गोळा तुमच्या खात्यावर जमा करतील, त्या अजून आलंच नाही.
तुम्ही आता समाधानी आहात?
नाहीच.
मग परिवर्तन
परिवर्तन झालंच पाहिजे.
झालं पाहिजे.
मग.
धन्यवाद दादा. या ठिकाणी माझ्याबरोबर एक मावशी आहेत, त्या मावशींकडे मी जाणार. मावशी, काय नाव तुमचं?
यशोदा शिंदे.
काय करता तुम्ही व्यवसाय?
काय भाजीपाला, शेतात काम करतो.
शेतात काम करताय. मग आता लोकसभेची निवडणूक येते, त्या निमित्तानं प्रश्न तुम्हाला की नेमका तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे ना.
नक्की चांगला म्हणजे कसा?
आ आपल्याला आधार देणारा पाहिजे ना.
चांगला म्हणजे नेमका कसा? अजून?
अजून काय पाहिजे? जे आपल्याला सुख समाधान पाहिजे तेच पाहिजे ना.
आताचे खासदार कोण आहेत?
कोण आहे ते आता काय सांगता येत आम्हाला, नाही सांगता येणार ते.
नाही माहिती तुम्हाला? माझ्यासोबत इकडे दादा आहे. दादा, काय नाव तुमचं?
हजारे.
हा, पूर्ण नाव?
हजारे हजारे. गणपतराव हजारे.
कुठे राहता?
वडगाव साने.
वडगाव सानी. मग आता लोकसभेची निवडणूक किती माहिती आहे?
हां.
मग तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे मग.
चांगला म्हणजे नेमका कसा?
हां, चांगला म्हणजे पोरं सोरं काहीतरी कामधंद्याला लावणारा पाहिजे ना.
अजून काय काय पाहिजे?
काय असंच बा आता काय काय करतो खासदार काय नाही आता काय माहिती.
नाही, मग तुम्ही आज समाधानी आहात?
हा, समाधान.
समाधानी आहे. बरं, धन्यवाद. या ठिकाणी आजी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
लीलाबाई.
कुठे राहता?
नारंगावात.
नारायणगावात राहता. लोकसभेची निवडणूक किती माहिती तुम्हाला?
नाही, आपल्याला नाही माहिती काय.
नाही माहिती लोकसभेची निवडणूक. बरं, खासदारकीची निवडणूक आहे आता, ती माहिती आहे?
हा, बरोबर. हो, नाही नाही, मला नाही माहिती.
काय नाव तुमचं?
दीपक ता.
कुठे राहता?
ओझर ओझर.
ओझर. मग मला एक सांगा, शिरूर लोकसभेची मतदार जी खासदारकी निवडणूक येते ते निवडणूक किती आहे? मला एक प्रश्न तुम्हाला एक विचारायचा होता की असा तुमच्या मनातला खासदार कसा हवा तुम्हाला?
त्याने काय काय केलं पाहिजे?
चांगल्या सुविधा दिल्या बाहेर.
काही व्यक्ती या ठिकाणी की जी निवडणूक म्हटल्याच्या नंतर घाबरतात, अंगाला काटा येतो की नक्की बोलायचं कसं. मग भारतामध्ये एक महत्त्वाचा अधिकार आहे जो स्वतःची असणारी मतं मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो, पण प्रत्येकजण आपलं मत मांडत असताना कुठेतरी घाबरत असतो. मग हे राजकीय नेत्यांची नक्की भीती मनामध्ये आहे की आदरयुक्त भीती आहे, हाही मोठा प्रश्न उपस्थित होतो. अजूनही अनेक व्यक्तींकडून आपण याचबद्दल, याच प्रश्नाबद्दल प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
बाबाजी बोर, हिवरेतर्फे नारायणगाव.
कुठे राहता? हिवरेतर्फे नारायणगाव. लोकसभेची निवडणूक येते, माहिती आहे तुम्हाला?
हां हां, माहिती आहे.
मग तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
खासदार खासदार म्हणजे आता कामं करणार, ज्यांनी कामं केले तेच खासदार होणार ना.
नक्की कोणती कामं?
कामं म्हणजे आता भरपूर प्रकारची कामं आहेत.
तुमच्याकडे कोणत्या समस्या आहेत का?
नाही, आमच्या काय नाही जे आम्ही समाधानी आहे.
काय नाही, समाधानी आहे? धन्यवाद.
नेरकर, येडगाव.
कुठे राहता? येडगावला. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
हां,
तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
काय कामं करणारा पाहिजे.
कोणती कोणती कामं?
सगळे रेल्वे पाहिजे.
हां,
तो आता हायवे जो बंद आहे तो चालू झाला पाहिजे.
अजून
बाकी काय रोजगार निर्मिती नाही आहे. तरुण वर्गाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, त्या नोकऱ्या नाही आहेत.
शिक्षणाच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
आता काय शिक्षणाचाही बोजवारा झालेला आहे.
तुम्ही नाराज आहात का समाधानी आहात?
नाही नाही, आम्ही नाराज आहे. आमची मुलं दोन्ही डिग्री इंजिनियर झालेले आहेत, पण त्यांना नोकऱ्या नाही.
नाराज आहे.
नोकरी नाही तर छोकरी नाही, तर शिकून काय करता? त्याच्यामुळं आता असं वाटतं का ते शिक्षण
रोजगाराच्या संदर्भात केंद्र स्तरावरती कोणतं या ठिकाणी धोरण राबवलं गेलं पाहिजे?
केंद्र स्तरावरती आता ते जे नेते मंडळी आहेत, त्यांनी या बा आता युवा पिढीला चांगल्या प्रकारचा रोजगार निर्मिती, उद्योगधंदे वगैरे आणून रोजगार निर्मिती केली पाहिजे. त्यांना हाताला काहीतरी काम मिळालं पाहिजे. आज उपासमारीची वेळ आहे, महागाईचा भस्मा सुरू झालेला आहे. हे सगळ्या गोष्टींचा या शासनाने विचार केला पाहिजे, असा खासदार पाहिजे. ओके.
धन्यवाद. या ठिकाणी दादा, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर भागवत.
कुठे राहता?
आरवीला राहतो.
आरबीला. लोकसभेची निवडणूक येते, माहिती तुम्हाला?
हा आहे.
मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे?
कामगार पाहिजे, मग कामं करणारे पाहिजे. हे काय दिसते, येतात आणि जात्यात दिसतेच.
नक्की काय केलं पाहिजे त्यांनी?
विकासाची कामं झाली पाहिजे, रोड बीड कुठं काय कशात
त्याच्यामध्ये काय काय विकासाच्या कामांमध्ये काय काय?
रोड कुठं, सांस्कृतिक म्हणजे काही समाजासाठी जी आहेत, इथं दवाखान्यांचं तर फार हाल झालेले आहेत.
अजून
अजून पाहिजे रोडचं पण अवघड काम आहे.
अजून
अजून काही नाही एवढं.
तुम्ही व्यवसाय काय करता?
लॉन्ड्री व्यवसाय करतो.
लॉन्ड्री. मग तुमच्या व्यवसायाला काय अडचणी आहेत का?
आमच्या व्यवसाय सरकारनं काही केलेलंच नाही. आता सरकारने केलं 18 ते 40, पण आम्ही त्याच्यात मोडतच नाही. आता आम्ही गेलो 40च्या पुढं.
मग तुम्हाला त्याबद्दल काय बोलायचं, सरकारला काय सांगायचं?
त्यांनी काहीतरी सोय केली पाहिजे ना अशा लोकांसाठी. जी लोक जे आता योजना आणल्या त्या चांगल्या आहेत, पण त्याच्यामध्ये काही न बसणारी लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना.
त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. अनेकांचे प्रश्न की प्रत्येकजण आपल्या प्रत्येकाच्या आरक्षणासंदर्भाचे प्रश्न असतील.
विमल.
कुठे राहता?
धनगरवाडी.
मग मला एक सांगा, लोकसभेची निवडणूक येते, माहिती आहे?
नाही सांगता येणार.
खासदारकीची निवडणूक, खासदारकीची नाही.
नाही सांगता येणार.
या ठिकाणी माझ्यासोबत एक दादा आहेत, त्या दादांना मी विचारणार आहे.
अमन पटेल.
कुठे राहता?
आर्वी.
आरवीला राहता. मतदानाचा अधिकार आहे तुम्हाला?
नाही.
अजून मतदानाचा अधिकार नाही आहे?
म्हणजे आहे, पण अजून यादीत नाव नाही दिले.
यादीत नाव नाही आलं. मग नोंदणी केली का तुम्ही?
नाही केली अजून.
नोंदणी का नाही केली?
टाईम नाही पुरलं म्हणून.
टाईम नाही पुरला. तुमच्या हातामध्ये देशाचं सर्वात मोठं, तरुणांच्या हातामध्ये देशाचं राजकारण आपलं भवितव्य आहे, पण तुम्ही अजून मतदार नोंदणी केली नाही. माझं शिवनेर प्राईमच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही मतदानाची नोंदणी नक्की यावेळेस मी आता तुमच्याकडे येतो.
करणार.
मला एक सांगा की आता निवडणूक येते लोकसभेची, त्या संदर्भात तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
असं पाहिजे जो आम्हाला रस्ते, पाणी आणि जे गरज आहे आम्हाला ते सगळं भेटावं.
आताचे खासदार कोणी माहिती आहे?
हा, सोनवणे.
सोनवणे खासदार आहेत आताचे.
आढळराव.
बरं, धन्यवाद. या ठिकाणी एक विक्रेते आहेत, व्यापारी, त्यांच्याकडे मी जाणार आहे. दादा, काय नाव तुमचं?
नितीन भुजबळ. नितीन भुजबळ.
नितीन भुजबळ. तुम्ही शिक्षण?
शिक्षण 12वी झाले.
12वी झाली आहे. किती वर्ष झाले व्यापार करताय?
व्यापार करतोय 10 वर्ष झाले.
10 वर्ष. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला खासदार नेमका कसा असावा?
काम करणार असावा.
काम म्हणजे नेमकं काय?
काम म्हणजे आता हे, सगळ्या नोकरी भेटली पाहिजे आणि शेतकऱ्यांना भाव वगैरे भेटले पाहिजे. अजून काय रोड वगैरे झाले पाहिजे, प्रगती.
अजून काय काय वाटतं?
अजून काय आता असे शेतकऱ्यांना भाव.
तुम्ही शिक्षण घेतलं, मग शिक्षणाच्या बाबतीत काय वाटतं, तुम्ही कोणती धोरणं वापरावीस?
शिक्षण आता नोकरी भेटली पाहिजे. शाळेत मुलांची शिक्षण भरपूर झाले पण नोकरी भेटत नाही.
टोमॅटोला बाजार काय?
टोमॅटो आहे 200-250 रुपये झाले टोमॅटो.
काय 200-250 रुपये काय?
कॅरेट.
मग परवडतं का विक्री करायला?
विक्री करायला परवडतं, पण शेतकऱ्यांना नाही ना परवडत.
शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे.
हा, शेतकऱ्यांचं मत.
सगळीकडे शेतकऱ्यांचेच प्रश्न महत्वाचे आहेत.
आमच्या मनातला खासदार
त्याच्यामध्ये कोणते कोणते गुण पाहिजे?
अहो, सगळ्यांना, शेतकऱ्यांना किंवा या बाकीच्या गरीब गोऱ्यांना, जनतेला सगळ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे. खर्च महागाई बघितली पाहिजे ना सगळी व्यवस्थित, कसं काय ते.
अजून कोणते कोणते प्रश्न आहेत?
शेतीचे बाजारभाव, मालाचे बाजारभाव आहे ते सगळे व्यवस्थित लावून जरा काही शेतकऱ्यांकडे बघायला पाहिजे ना. बाजारभाव फार डाऊन आहेत सगळे, त्यामुळे शेतकरी लॉस आहे कांदा बिंदा सगळ्यामध्ये.
तुम्ही जिथे राहता तिथे काही समस्या आहेत का?
आमच्या तिथं समस्या आता काय भरपूर आहेत सगळ्या, रस्त्याच्या ह्याच्या त्याच्या सगळ्या म्हणजे.
त्या सोडवल्यात का?
नाही अजून.
काय वाटतं तुम्हाला?
मग ते आत्ता त्यांचं चाललंय रोडचं काम चालू करायचं याचं त्याचं, पण अजून काय त्याला एवढे जोर नाही म्हणजे.
अजून काय काय वाटतं तुम्हाला?
आता काय आहे काय सांगणार आहे आता जास्त, हे चाललंय असं राजकारण म्हणल्यावर काय सांगणार आहे.
तुमच्या मनातला नेमका खासदार कसा असावा?
आमचा खासदाराचा नवीनच असावा.
नवीन म्हणजे कोण?
कोण कोल्हे साहेब पाहिजे.
कोल्हे साहेब
राष्ट्रवादीमधून ते पाहिजे.
राष्ट्रवादीमधून. मग तुम्ही नाराज आहात?
हा, नाराज, शिवसेनेला नाराज आहे.
तरी पण तुमच्या मनातला जो खासदार आहे, आपल्याला पक्ष नाही, नाव नाही, त्याच्यामध्ये कोणते कोणते गुण पाहिजे?
तो खासदार आज नवीन आहे, पण तो कामं करणार आहे फरक आहे.
नाही नाही,
हा नवीन आहे उद्या त्याच्या आता तुम्ही सांगा, ऐका ना, ऐका ना, तुम्ही सांगा, आता फडणवीसचं कुठं नाव होतं का?
अजून निवडणूक नाही झाली.
होतं कुठं नाव? पण तो आता मुख्यमंत्री झाला आहे.
मग
मग समजा जर हा नवीन जर उमेदवार दिला, तो कधीतरी आपल्या काळात मुख्यमंत्री होऊ शकतो ना.
सोबत या ठिकाणी दादा आहेत, त्या दादांना मी प्रश्न विचारणार की त्यांच्या मनातला खासदार नेमका कसा असावा. दादा, काय सांगाल, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
ॲक्टिव्ह यंग आणि बाकीच्या सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे. हां, म्हणजे काय काय चाललं आहे ह्याची माहिती पाहिजे.
नाही, अजून काही समस्या आहेत का ज्या समाजामध्ये,
समाजात बऱ्याच समस्या आहेत,
मग त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ते समस्या निराकरण करणारा हवा आहे एखादा कोण चांगला,
कोणता असावा? शिक्षणाच्या बद्दल काय वाटतं त्यांच्या?
शिक्षणावर एज्युकेटेड असावा.
त्यांनी कोणत्या कोणत्या समस्यांना हात घातला पाहिजे?
शेतकऱ्यांची समस्या आहे, बाकी टेक्निकल एज्युकेशन समस्या आहे, बऱ्याच समस्या आहेत तशा. हे आरोग्याच्या समस्या आहेत, स्वच्छतेच्या समस्या आहेत, तर बऱ्याच समस्या आहेत त्या. तर ते त्यांनी लक्ष घातलं पाहिजे त्यात. आणि थोडंसं प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे. प्रामाणिकपणानं काम केलं, नवीन जनरेशनमधले पाहिजेत ते. हां, ह्या बाबतीत तर पाहिजे तसे.
धन्यवाद. या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणी दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं,
सत्यवान वसंत शेळके, कारखाना धनगरवाडी.
कुठे राहता? मला एक सांगा, तुमच्या मनातला खासदार कसा हवा तुम्हाला?
खासदार म्हणजे आता जी नवीन पिढी आहे त्याकडे लक्ष देणार असावा, कारण की तरुणांकडे मेन म्हणजे तरुणांकडे लक्ष देणार असावा आणि ज्या त्या ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्यावरती काहीच भरपूर विचार करणार पाहिजे.
अजून अजून कोणते कोणते समस्या आहेत?
शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या समस्या आहेत ह्या. आता जो आपण माल खरेदी करतोय ते मेन म्हणजे खतावरती, खताचे जे बाजार आहेत, बाकीचे आपले जे शेतकऱ्यांचे फळभाज्या जे काय आहेत त्याला अजिबात मार्केट नाही आहे, परंतु खतालाही मार्केट मग कमी झालं पाहिजे ना. खताचं मार्केट वाढतच जात आहे, मग ते खत कधी कमी होणार? खताचं मार्केट कमी करा, भाजी कमी झालं तर काय हरकत नाही. भाजीचं मार्केट कमी होतं आणि खताचे मार्केट वाढत. 1 एकर जर आपण बागायत काय करायचं, साधं साधं करायचं म्हटलं तर 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो आणि मिळतात ते जवळजवळ एक 5-6 हजार रुपये मिळाले तर मिळाले, नाहीतर तो लॉस आणि शेतकरी पुन्हा उजरायला वेळ लागतो. मग ते शेतकऱ्याचा खूप प्रॉब्लेम होतात ते.
शेतकऱ्यांचा प्रश्न झाला, तुम्ही व्यवसाय काय करता?
मी माझा ट्रॅक्टर व्यवसाय आहे आणि मी अडचणी भरपूर येतात.
तुम्हाला त्यामध्ये अडचणी आहेत काही? तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल? आता जे तुमची जी असेल डिझेलची समस्या असेल तुमच्याकडे, मग त्याबद्दल काय वाटतं?
डिझेल तर आहे, डिझेल दिवसा डिझेलचा बाजारभाव दिवसेंदिवस वाढत जातो आहे, कमी हा अजिबात झालेला नाही आहे. मध्यंतरी झाला तो परत आहे त्या स्टेपला येऊन पोहोचला आहे. पेट्रोलचेही दर वाढलेले आहेत आणि फक्त शेतकऱ्यांवरच दगा आलेली आहे त्याच्यावर.
मतदानाचा अधिकार आहे का तुम्हाला?
आहे ना.
मग मला एक सांगा, तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
खासदार जरा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा पाहिजे.
शेतकऱ्याचे कोणते कोणते प्रश्न आहेत?
आता ऊसाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, कशालाच बाजार नाही.
भाव वाढले पाहिजे. मग एक तरुण आहे तू, तू नोकरी करतोय?
हा, नोकरी करतोय.
कुठे?
इथंच आहे बाहेर सीडमध्ये.
मग काय वाटतं रोजगाराच्या संदर्भात तू नोकरी करतोय, पण अनेक तरुण आहेत, मग त्या तरुणांच्या रोजगार संदर्भात कोणती योजना केंद्रात राबवली पाहिजे?
त्यांनी तरुणांसाठी नोकरी संदर्भात तिथं हे केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे बस.
आता जे तुमच्या भागामध्ये काही समस्या आहेत का?
भरपूर समस्या आहे बघा.
त्यातल्या कोणत्या कोणत्या मेन आहेत?
आता हेच ना नोकरी, शेतकऱ्यांचं आता सध्या नुकसान नुकसान चाललेले जास्त.
शेतकऱ्यांच्या समस्या जास्त आहेत. या ठिकाणी अनेक जणांना विचारले, ते प्रत्येकजण सांगतात की प्रत्येकाला शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. आजी, काय नाव तुमचं?
कमल दगडू खैरे.
कुठे राहता?
खैरेमळ्यात.
खैरेमळ्यात राहता. तुम्हाला लोकसभेची निवडणूक माहिती आहे का?
हा.
खासदारकीची?
नाही बाबा एवढं.
नाही. मग मला एक सांगा, तुमच्या मनातला एखादा नेता असेल, नेता, तुमच्या मनात एखादा नेता आहे, मग तो नेता कसा असावा?
चांगला असावा ना.
बाबा आहेत माझे. बाबा, काय नाव तुमचं?
हा, मी जगदाळे, जगदाळे, ओझर, ओझर.
ओझर. बरं, मला सांगा आता कोणती निवडणूक येते?
आता लोकसभेत निवडणूक आहे ना आता 2 महिन्यांनी. हे 2 महिने, 1.5 महिने काय.
2 महिन्यांनी. बरं, मग तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
बाजार कसा असावा आपला? आढळराव खासदार आढळसारखा असावा.
खासदार कसा असावा?
हा, खासदार आढळ.
का का
आता तो काय, तो बा सज्जन माणूस आहे तो.
का बरं? अजून काय काय?
लोकांची कामं करतो वगैरे.
अजून
अजून काय, तर आता चांगला माणूस आहे, चांगला बोलतो, चांगला म्हणजे हे करतो, रिस्पेक्ट देतो वगैरे. हां, आता असा खासदार असावा. हा हा हा.
नाव माने.
कुठे राहता?
इथे नारायणगाव.
एक आता जी निवडणूक येते माहिती आहे कोणती?
खासदार घे ना.
खासदार किती आहे? बरं, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
खासदार चांगला असावा.
चांगला म्हणजे नेमका कसा?
काम करणारा असावा, विकास करणारा असावा.
काम करणार, विकास करणार.
काम करा, विकास करणार. तुमच्याकडे काही समस्या आहेत का?
आता काय समस्या येत आपलं, बाकीचं काय आहे? रोजगार, शेतीला बाजार.
अजून? अजून?
त्याचं काय काय सुधारणा झाली पाहिजे बाबा थोडंसं.
जयश्री बेनके.
नाही, आता निवडणूक येते, कोणती माहिती तुम्हाला?
हो, आहे की.
कोणती?
खासदारकी, आमदारकी.
खासदार की आमदार की? मग तुमच्या मनातला नेमका खासदार कसा असावा?
काय, जनतेचं कल्याण करणारा, जनतेचं ऐकून घेणारा आणि सामान्य जनतेला थोडंफार महत्त्व देणारा. फक्त मतदानापुरतं नाही का ऐकून घेणे आणि नंतर विसरून जाणे असं न करता थोडंफार जनतेचं ऐकून घेणे, एवढीच इच्छा आहे.
मग तुम्ही एक महिला आहात, मग महिलांच्या कोणत्या समस्या ज्या सोडवल्या गेल्या पाहिजे?
महिलांच्या तसं पाहिलं तर खूप समस्या आहे. म्हणजे असं आरक्षण तर आहेच आहे. त्याच्यानंतर समस्या म्हणजे असं नाही का सुरक्षिततेच्या समस्या आहेत, शिक्षणाबद्दलच्या आहेत. त्याच्यानंतर ज्या नाही का अशा सामान्य मुली आहेत की ज्या अशा आदिवासी वगैरे आहेत त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. आदिवासी मुलींना थोडंफार महत्त्व दिलं पाहिजे असं.
आपल्या मनातला खासदार असा हवा का सर्वसामान्य जनतेचं त्यांनी पालन केलं पाहिजे आणि जनतेची कामं जर केली तर तो खरोखर खासदार आपल्या या जुन्नर तालुक्याला शोभून दिसला असा.
लोकसभेची निवडणूक येते, लोकसभेमध्ये अनेक मतदारसंघ असतात, त्यामध्ये अनेक प्रश्न असतात, त्या प्रश्नात तुम्हाला भेडसावणारी कोणती समस्या आहे?
आता समस्या अशी आहे का, लोक काय करतात माहिती आहे ना, जिकडून पैसे मिळतात किंवा काय असतात तर तिकडनं त्या बाजूकडून मतदान करतात.
तुम्हाला कोणती समस्या आहे का? तुम्ही आता बाजार हे सर्व बाजारमध्ये फिरताय ना तुम्ही सगळीकडे, मग तुम्हाला कोणती समस्या जाणवते?
आम्हाला अशी समस्या जाणवते की कसं आहे आता लोक अजून काही कल काय वाटत नाही तसा साहेब. शेती भावाचं असं आहे का शेतकऱ्यांच्या मालाने ना शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे सध्या. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, त्याच्यामुळं शेतकरी आहे ना नाराज असल्यामुळं गिराईक कमी आहे आणि गिराईक कमी असल्यामुळं आमचा धंदा होऊ शकत नाही.
हे तुम्हाला परवडतं काही?
आता हे परवडतं तर काही वेळेला आम्हाला मुद्दे भावामध्ये पण माल काढावा लागतो. हा नाशवंत माल असतो, हा ठेवता येत नाही.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही उतुरा राहतो साहेब.
मग तुम्हाला तुमच्या आजूबाजूला तुमच्या गावामध्ये काही समस्या आहेत का?
गावामध्ये समस्या असं आता सळीक वातावरण हेच झाले साहेब. का तर माल माणसांचे माल धंदे सगळे जर झाले तर त्यांचे जनजीवन चांगलं होऊ शकतं. हां, तर त्याच्यामुळं मग बाकीच्या समस्या सगळ्या अशाच दूर होतील. रस्ते समस्या आता सध्या चाललेले आहेत रस्ते, पण अजून पूर्ण काय झालेले नाही आहेत. पाणी तर आहे, पाणी आहे असं सध्या.
सुनील रामचंद्र मुळे, आरवी.
कुठे राहता? मला एक सांगा, आता लोकसभेची निवडणूक किती माहिती आहे तुम्हाला?
हां,
लोकसभेची निवडणूक आता येते माहिती का तुम्हाला?
हां, माहिती आहे ना.
बरोबर ना? मग तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
खासदार सर्वसामान्य शेतकऱ्याचे हाल जाणणारा असावा.
शेतकऱ्यांचे हाल. अजून कोणते प्रश्न आहेत?
आणि लोक नाराज असे की त्या शेतीमालाला बाजार नाही, काय नाही, त्याच्यामुळं लोक नाराज आहेत.
विजयपूर, हिवरे बुद्रुक,
कुठे राहता? हिवरे बुद्रुक. आता कोणती निवडणूक किती माहिती आहे तुम्हाला?
लोकसभेची.
मग आता खासदार तुमच्या मनातला कसा असावा?
खासदार सर्वसामान्याचा असावा, सर्वसामान्यातला असावा, त्यांनी सर्वसामान्यांची कामं करावीत.
अजून
जुन्नरला रस्त्यांची लई बेकारी, कंबाडी मोडल्यात, गाड्या खराब झाल्यात, लोकांची वाहनं मोडत आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत, त्याची काही खबरदारी नाही. एकदा निवडून गेले ना परत कोणी येत नाही.
अजून कोणत्या कोणत्या समस्या आहेत?
अजून कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांच्या मालाबद्दल हमी भाव पाहिजे, त्याच्याबद्दल रखडताना कोणी दिसत नाही. शेतकऱ्याची ससेवरपट थांबत नाही आणि गोरगरिबांची हाल पाहत नाहीत. मग हे काय, आजकाल जर ऊस नसता या तालुक्यामध्ये तर शेतकरी फार झोपला असता ना. कांद्याला बाजार नाही, बटाट्याला बाजार नाही, कशालाच बाजार नाहीत. आज बटाटा निघाले, कोण लोकांकडे बाजार पैसे नाहीत. काय करणार गरिबांना? कोण आहे गरिबांचं? हे फक्त मतदानाच्या टायमाला भीक मागायला येणार आणि जाणार निघून. त्याच्यानंतर कोणीच काही कोणाचं नाही वारी. गरिबाला विचारणार नाही, कोणाला विचारत नाही हे लोक. कशा करता यांना निवडून द्यायचं? यांची कामं काय आहेत? AdhalraoPatilने हॅट्रिक केली, आता परत म्हणतो माझ्या पुढं कोणी उभा राहा. अरे तुझ्या पुढं उभं राहायला तू जर सारखाच वागतोयस तर तू काय करणार आहेस?
आता तुम्हाला कळतं तुम्ही नाराज आहात का समाधानी?
एकाही मंत्र्याविरुद्ध नाही, पण एकाही खासदारांना आमदार चांगले नाहीत. ज्यांना पाहिजे फक्त मतं, खुर्च्या आणि स्वतःची प्रलोभनं, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही करत हे लोक.
तुम्ही समाधानी नाहीत?
कोणीच समाधान नाही, मीच नाही समाधानी, कोणीच नाही. फक्त बोलता येत नाही म्हणून गप्प आहेत, आणि ज्याला बोलता येतं ना त्याचं चालत नाही.
परिवर्तन तुम्हाला वाटतं? परिवर्तन
नाही, परिवर्तन जरी केलं तरी त्याचा बाप तोच, तेच करणार, तो तो काहीच करू शकत नाही.
सगळे राजकीय नेते असं तुम्हाला कसं काय वाटतं?
सगळे सारखे. कसं काय वाटतं म्हणजे आता समजा आपण आता Modi सरकारला दिलं, Modi सरकारने काय केलं? सगळ्या शेतकऱ्यांना झोपवलं. काय केलं त्यांनी?
भाकरी फिरवली, काय केलं, तवा पलटावला, काय केलं, काही केलं नाही. आज तालुक्यात पहा रस्ते, सोनवण्याने निवडून दिलं, काय केलं सोनवण्यानी, काय केलं? तालुक्यात रस्ते पहा कसे आहेत, कंबाडी मोडत आहेत.
अजून कोणते कोणते प्रश्न आहेत तुमच्याकडे रस्ता सोडून?
तेच ना मी सांगतो ना, शेतकऱ्यांबद्दल मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्यांना कोणत्याही तऱ्हेचा हमीभाव आपला तगाई देऊ नका, अनुदान देऊ नका, पण त्याचा मालाला हमीभाव द्या, हमी भाव द्या, जेणेकरून तो जगेल. जसं कारखान्यातलं आज मी 75 रुपयांनी 75 रुपये 50 किलोची युरियाची गोण वापरलेला माणूस आहे मी, आज ती गोण 375 रुपयाला झाली. मग त्याला जर बाजार वाढतो तर ह्या जे उत्पादन वाढतं त्याला खर्च नाही का? जो शेतकरी उत्पादन घेतो, मुळे झालं, कांदे झालं, भाजीपाला झालं, याला खर्च नाही का? त्याला खत नाही का? त्याला मजुरी नाही का? मग त्याला का नाही बाजार वाढत? 10 रुपयालाच भाजीची जुडी पाहिजे का म्हणून?
मग नक्की खासदारांनी काय केलं पाहिजे?
खासदारांनी ह्या सगळ्या समस्या पार्लमेंटमध्ये मांडल्या पाहिजेत शेतकऱ्यांबद्दल.
अजून
अजून ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याच गरिबांचे हाल आहेत, जमिनी जातात, रस्त्याला घेतात, त्याचं काही माप नाही.
सरकारने काही धोरणं राबवली होती, GST, नोटबंदी वगैरे वगैरे, ह्या सर्व याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सरकारने हे सगळं हां याच्याबद्दल तर सगळंच त्यांनी सांगले कमी चलनी नोटा आणतो, परकी काळा पैसा आणतो, कुठं आणला, कुठे कुठे गेला तो? 15 लाख रुपये खात्यात जमा करणार तो कुठं? आता हे 6,000 रुपये देतो, 2,000 रुपये कोणाच्या खात्यात जमा झाले, किती जमा झाले, त्याचा अहवाल द्यावा, द्या ना अहवाल त्यांनी, कोणाकोणाला दिले? हां, आता ते नवीन योजना काढली की 18 ते 40 वर्षापर्यंत विमा उतरवतोय, ते सगळे पैसे जमा करणार तो आणि त्याची तिजोरी भरणार. 15 ते 48 वर्षात जर नाही जमला तर त्याचे काय? ह्या सगळ्या योजना आणायच्या, लुबाडायचं, सरकारच्या तिजोरीत पैसा घालायचा, गरिबाला लुडायचं आणि मोठ्याला पोसायचं. याच्यापेक्षा मोदींची धोरणं दुसरी काहीच नाहीत,
हे सरकार कोणाचं आहे? सामान्यांचं आहे का?
अजिबात नाही.
मग कोणाचं आहे?
हे सरकार सगळं लॉबीचं आहे, व्यापारी लॉबी, कॉन्ट्रॅक्शन लॉबी, अजून अजून काही हेच आहे सगळं.
लॉबीच आहे. मग सर्व मग तुम्ही एक नागरिक आहात, ते त्रस्त आहात या सर्व सरकारपासून
हो, सगळेच, मीच नाही सगळे A to Z, पण फक्त बोलत नाहीत, आवाज करत नाहीत.
सगळे.
ते
मग सामान्य जनतेने काय केलं पाहिजे? बोललं पाहिजे का?
सामान्य जनतेने तर आवाज उठवला पाहिजे, त्याशिवाय तर काय होणार नाही ना. मग फक्त कबाब कट्ट्यावरती बोलून चालून होणार नाही ना. ह्या सगळ्या गोष्टी कबाब कट्ट्यावरती बोलतात, पण असं बोलायला कोणी मागत नाही, बोलायला पाहिजे.
बोलायला पाहिजे, पण लोक बोलायला घाबरतात.
मग
मग त्यांना तुम्ही काय सांगाल आमच्या माध्यमातून?
तुमच्या माध्यमातून हे सांगायचं ना, धीटपणे बोला, सावधपणे बोला, चांगलं मतदान करा, पारखून करा. जर समजा तो एखादा नेता म्हणत असेल का बा मी आता निवडणुकीला उभा आहे, मला भरभरून मतं द्या, भरभरून मतं देतो, पण तो आम्हाला लेखी आश्वासन दे की मी हे सगळं तुमच्यासाठी करील म्हणून, अमकम करील, हे लेखी आश्वासन प्रत्येक गावात त्यांनी द्यावं, प्रत्येक नागरिकाला त्यांनी द्यावं, तरच त्याला निवडून देता येईल. नाही तर अन्यथा ते काय आला आणि तो गेला, नेहमीच येतो पावसाळा. मग.
याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही.
तुम्हाला माहिती आहे खासदार कोणी आपले?
आपले खासदार आम्हाला माहिती नाही बाबाला, Modi हे इथले हे सगळे बेडके फिडके सगळे. हा,
मग तुमच्या मनातला नेता कसा असावा?
नेता चांगला असावा, गाई गरिबांना बेगर लेकरा बाळांच्या ज्याला कोणी नसतं त्याला पैसे द्यावा.
अजून
अजून काहीच नाही. मग एवढीच मागणी आहे आमचीवाली. पैसे आता मला तर एक मुलगा नाही, कोणी नवरा नाही, कोणीच नाही पोसाले. असं धंदा पाणी व्यापार पाणी करून पैसे कमवायचे आणि ते खायचे रुपये आठाने.
तुमच्या ह्या प्रश्नाबद्दल काय मागणी केली पाहिजे नेत्यांनी?
नाही, त्याने आम्हाला पैसे द्यायला पाहिजे बुवा, मग ज्याला कोणी नाही त्याला. हा, नेत्या लोकांनी. हा, मग आता मोदीने आता लोकांना देते, कायला देतो कायला नाही, असं झालंय ना.
तुम्ही शेती आहे का तुमच्याकडे?
नाही, आम्हाला काहीच नाही, आम्ही अशा हातावर पोट भरून खातो. हा, रोज कामधंदा असं कष्ट करायचे, काम बाजार हाट करायचं, काही करायचे, मोलमजुरी खायची.
तुम्ही या सरकारवर खुश आहात का आत्ताच्या?
कोणच्या सरकार, कोणचं आता कोणचं सरकार ते आपल्याला नाही माहिती सांगते. हा, <laughs> Modi सरकार माहिती आहे बा आम्हाला, Modi आहे. आता Modi सरकारने केलं काही काहीचं चांगलं, पण आता हे लोक काही काही आरडतच राहतात, काही काही शेतकऱ्यांना भाव नाही, अमकं नाही तमकं नाही करून, बस एवढंच, बाकी काही नाही.
आज आपण नारायणगावच्या आठवडे बाजारामधल्या प्रत्येक व्यक्तीची प्रतिक्रिया जाणून घेतली आपल्या शिवनेर प्राईमच्या विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोयच्या माध्यमातून, की प्रत्येकाच्या मनातला खासदार नेमका कसा असावा. अजूनही अनेक बाजारांमध्ये आपण जाणार आहोत, आठवडे बाजारामध्ये प्रत्येकाची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.